नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज एक मराठी कविता ऐकूया. प्रत्येक माणूस अगदी कळत्या वयापासून शेवटपर्यंत, बरीच मोठी माणसं असतात, ती मोठी म्हणजे वयानेच मोठी किंवा प्रसिद्धीने पैशाने मोठी नाही, तर समजदार मोठी माणसं, ती ठराविक वय झाल्यानंतर सुखाच्या मागे पळत नाहीत. त्यांना समजतं सुख म्हणजे काय. पण बाकी इतर माणसं सगळी सुखाच्या मागेच पळत असतात, सुखाला धडपडत असतात. आपले साधू संत ह्याने खूप प्रबोधन केलं, पण त्याचा तसा फारसा उपयोग होत नाही. म्हणजे माझ्यापासून सगळीच माणसं, इतर आहे, मी त्याला अपवाद आहेच असं नाही, ते दुसऱ्यांना फक्त उपदेश देण्यात जास्त म्हणजे सहज सोपं असतं ते काम, पण तोच उपदेश आपण आजमावणं थोडं आपल्या चारित्र्यात, आपल्या वर्तनात थोडं कठीण असतं, पण ते तसं केलं पाहिजे. सुख म्हणजे शेवटी काय आहे, तर ते सुख मानण्यावर आहे. कधी कधी कसं होतं की काही गोष्टी आपल्याला मिळत नाही, मग त्याने मन दुःखी होतं आणि मग जे आहे हातात त्याचा उपभोग माणूस घेत नाही. पण सुख म्हणजे हे मृगजळ आहे. समोर पाण्याचा भास होतो, आपण जातो, म्हणजे क्षितिज कसं असतं, क्षितिज असतच नाही खरं, क्षितिजा पण एक भास आहे. आपण समुद्रकिनारी बसलो तर समुद्राच्या पुढे कुठे तरी ते आकाश टेकलेलं दिसतं, पण ते आकाश टेकलेलं नसतं, तिथे गेलं तर ते आणखी तसंच पुढे दिसणार. तीच सुखाची आहे व्याख्या. सुख जे आहे ते सुखच म्हणायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. तेच सांगणारी कविता आहे सुखाचे मृगजळ. सुखाचे मृगजळ, नाही भरोसा उद्याचा, नाही पुढल्या क्षणाचा. उद्याचा तर काय, पुढल्या क्षणाचा सुद्धा माणसाला भरोसा नाही. नाही भरोसा उद्याचा, नाही पुढल्या क्षणाचा, तरी चिंता भविष्याची, स्वभाव हा माणसाचा. तरी चिंता भविष्याची, स्वभाव हा माणसाचा. सुखाच्या मृगजळात माणूस फसतो अखंड. सुखाच्या मृगजळात माणूस फसतो अखंड आणि मग करत राहतो सुखासाठी सारी धडपड. सुखासाठी सारी धडपड. सुख जणू क्षितिज जसे, सुख जणू क्षितिज जसे, पोचू जाता पळते पुढे. सुख जणू क्षितिज जसे, पोचू जाता पळते पुढे, मग मन होते दुःखी कष्टी, मग मन होते दुःखी कष्टी, मन हे न सुटणारे कोडे.
पळत्यामागे धावू नये, मिळेल ते घ्यावे आनंदाने. पळत्यामागे धावू नये, मिळेल ते घ्यावे आनंदाने. नसता हव्यास ठेवू नये, जगावे नित्य समाधानाने. नसता हव्यास ठेवू नये, जगावे नित्य समाधानाने. धनसंपत्ती नाती गोती सारे आभाशी मृगजळ. धन संपत्ती नाती गोती सारे आभाशी मृगजळ. कर्म आणि एक गोविंद, कर्म आणि एक गोविंद सोबत असतो केवळ. धन संपत्ती नाती गोती सारे आभाशी मृगजळ, सारे आभाशी मृगजळ. कर्म आणि एक गोविंद, कर्म आणि एक गोविंद सोबत असतो केवळ, सोबत असतो केवळ. मृत्यूनंतर आपल्या सोबत जे काय येतं तिथे नाती गोती धन संपत्ती कीर्ती काही येत नाही, त्याचं येतं फक्त ते आपलं कर्म असतं, असं आपले ग्रंथ आपल्या ग्रंथात सांगतात, जुन्या ग्रंथात किंवा आपल्या धर्मात अशी एक संकल्पना आहे की कर्मानुसार आपल्याला गती मिळते, कर्मानुसार पुढचे जन्म मिळतात असं सांगितलं जातं. म्हणून चांगलं कर्म असलं तर पुढे चांगली गती मिळते. तशी ती तुम्हाला सर्वांना चांगले कर्म तुमच्याकडून घडवत अशी प्रार्थना करून ही कविता संपवतो. कविता आवडली लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळीशी शेअर करा कविता. काय सूचना असेल तर करा. जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करत राहिला असेल, नवीन असेल तर तो नक्की करा. या चॅनलवर संत दर्शना, संत वंदन असे दोन उपक्रम संतांची माहिती आणि महती सांगणार राबवलेले होते आपण आषाढी आणि कार्तिक एकादशीला. 7-7 रोज एक संत, 7 दिवशी 7 संत, तेही ऐका ज्यांना आध्यात्मिक आवड असेल त्यांनी. नवरात्रीत 9 दुर्गांची महती आणि माहिती सांगणारे आपल्यातल्या 9 महिलांनी, आपल्यातल्या दुर्गांनी कविता सादर केल्या, तो एक उपक्रम आहे. ज्यांना राजकारणातल्या कविता ऐकायच्या असतील त्यांच्यासाठी वेगळा एक उपक्रम आहे. निवडणूक आता झाली 2024 मध्ये डिसेंबरला, तर राजकारणावर सगळ्या कविता आहेत. आणि समाजात घडणाऱ्या घटना म्हणा किंवा इतर सामाजिक सगळं त्या बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ आता नाही म्हटलं तर 340 ते 45 कविता आहेत चॅनलवर, तर तुम्ही त्या नक्की ऐका. आता परत भेटू एक नवीन मराठी कविता घेऊन. धन्यवाद. हां, एक आत्ता ह्या 30 मार्च 31 मार्च, हो शेवटी मार्च 31 मार्चला 53 वर्ष पूर्ण होत आहेत. मराठीतला एक सुपर डुपर अगदी मैलाचा दगड म्हणतात असा सिनेमा पिंजरा, त्या पिंजरा चित्रपटावर एक कविता आहे पिंजराच, तर ती कविता आपण ह्या येत्या 31 तारखेला ऐकूया. धन्यवाद, परत भेटू.